ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. उल्हासनगरमधील मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या गुन्हे तपास पथकाने एका आरोपीला अटक करून त्याच्याकडून एक किलो सहाशे ग्रॅम गांजा जप्त केलाय. जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत सुमारे बावीस हजार रुपये इतकी सांगितली जात आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव रामदास चिंचोले असून तो उल्हासनगर कॅम्प नंबर तीन, खेमानी रोड, बालकनी की बारी शाळेसमोर, गौतम बुद्ध नगर येथील रहिवासी आहे. गुन्हे तपास पथकाने गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली असून संबंधित आरोपीविरुद्ध एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहे.
नमस्कार. अ, मध्यवर्ती पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरची कारवाई अ, करण्यात आलेली आहे. यामध्ये अ, एक इसम अ, हद्दीमध्ये अ, गांजाची विक्री करण्यासाठी येणार आहे असं कळाल्याने अ, मध्यवर्ती पोलीस स्टेशन अ, प्रभारी श्री अवताडे, ए पी आय शेवाळे आणि त्यांची जी टीम आहे अ, यांनी अ, सापळा रचला होता. त्यामध्ये अ, हा जो आरोपी आहे अ, त्याला मोठ्या शिप शिताफीने त्यांनी पकडलेला आहे.